मी सुमन, एक सामान्य मोलकरीण. माझ्या आयुष्यात स्वप्न होती, पण ती पूर्ण करण्यासाठी मार्ग नव्हता. एके दिवशी माझ्या मालकांनी, म्हणजे अण्णा आणि वहिनींनी, मला त्यांच्या बेडरूममध्ये बोलावलं. त्या बंद दारामागे जे काही घडलं, ते माझ्या आयुष्याला कायमचं वळण देणारं होतं. आणि एका अशा सत्याची सुरुवात, जे माझ्या मनात 9 महिने दडून राहिलं. रात्रीचा तो महत्त्वाचा निर्णय आणि एक अनामिक भीती. मालक अण्णा आणि वहिनी शांत बसले होते. त्यांच्या डोळ्यात एक अनामिक हुरहुर होती, एका अपूर्णावस्थेची वेदना स्पष्ट दिसत होती. त्यांना मुलगा नव्हता आणि डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं होतं की वहिनींना बाळ होण्याची शक्यता खूप कमी आहे. अण्णांनी माझ्या हातात एक कागद ठेवला. तो एक अलिशान फ्लॅटच्या मालकी हक्काचा करार होता, ज्याची बाजारात किंमत 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त होती. "सुमन, हे घे," ते म्हणाले. "आम्हाला एक मुलगा हवा आहे. डॉक्टरांनी सरोगसीचा पर्याय सुचवला आहे. तू आमच्या मुलाला जन्म देशील का? आम्ही वैद्यकीय दृष्ट्या सर्व काळजी घेऊ. हा फ्लॅट तुझ्या मदतीबद्दल असेल, पण बाळ जन्माला आल्यावर तू त्याला आमच्याकडे सोपवून जाशील." मी हादरले. 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीचा फ्लॅट. माझ्या आयुष्यात मी एवढी मोठी गोष्ट कधी पाहिली नव्हती. पण त्याहून महत्त्वाचं होतं त्यांच्या डोळ्यांतील ती आर्त विनंती, ती तळमळ. मला आठवलं, अण्णांनीच लहानपणी माझ्या अनाथ आश्रमात मदत केली होती. ते नेहमी माझ्या पाठीशी उभे राहिले होते, एका वटवृक्षासारखे. हा माझ्यासाठी फक्त पैशांचा व्यवहार नव्हता, तर त्यांना मदत करण्याची एक संधी होती, त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची. मी डोळे मिटून मान हलवली, "मी तयार आहे, अण्णा." पण त्या क्षणी माझ्या मनात एक अनामिक भीती डोकावून गेली. डॉक्टरांनी काहीतरी अस्पष्ट सांगितलं होतं, ज्यामुळे माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली होती. पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. 9 महिन्यांची शांत साधना आणि एका गुपिताचं ओझं. पुढील 9 महिने माझ्यासाठी खूप भावनिक होते. माझ्या पोटात एका नव्या जीवाची वाढ होत होती. हे बाळ जैविकदृष्ट्या अण्णा आणि वहिनींचंच असल्याचं मला भासवलं गेलं होतं. डॉक्टरांनी त्यांच्याच स्त्रीबीज आणि शुक्राणूंचा वापर करून हे शक्य केल्याचं सांगितलं होतं.
पण ते माझ्या पोटात वाढत होतं, त्यामुळे माझं त्याच्याशी एक अनोखं नातं जुळलं होतं, माती आणि रोपासारखं. वहिनींनी माझी खूप काळजी घेतली. सुरुवातीला त्यांच्या मनात थोडी भीती होती, पण जसजसं बाळ पोटात मोठं होऊ लागलं, तसतसं आमचं नातं अधिक घट्ट होत गेलं. त्या मला त्यांच्या मुलीसारखं वागवू लागल्या. आम्ही दोघीजणी एकत्र बसून बाळाची स्वप्न पाहत होतो, त्याच्या भविष्याबद्दल बोलत होतो. गावभरच्या लोकांच्या कुजबुजी माझ्या कानावर येत होत्या. ती कोणाचं बाळ पोटात घेऊन फिरते, पैशांसाठी काहीही करतील, पण मला त्यांची पर्वा नव्हती. माझ्या मनात फक्त एकच विचार होता, या बाळाला सुखरूप जन्म द्यायचा आहे. मी एक रहस्य माझ्या मनात जपून ठेवलं होतं. मला माहीत होतं, हे बाळ जन्माला आल्यावर मला ते सोडावं लागेल. पण मला त्या बाळासोबतचे प्रत्येक क्षण जगायचे होते. त्याचे पहिले लाथ मारणे, माझी मळमळ, पोटात होणारी त्याची प्रत्येक हालचाल, हे सर्व मी माझ्या मनात कायमचे साठवून ठेवत होते, जणू काही एखाद्या गुप्त खजिन्यासारखे. पण माझ्या मनात एक वेगळंच गुपित दडलं होतं, जे मला प्रत्येक क्षणी बेचैन करत होतं. मला आठवत होतं, त्या डॉक्टरनी दिलेला एक वेगळा कागद, एक अस्पष्ट सही आणि त्यांच्या नजरेतील एक गूढ चमक. मला वाटलं होतं, मी हे गुपित आयुष्यभर माझ्या मनातच ठेवेन, कधीही कोणाला कळू देणार नाही. डिलिव्हरीचा दिवस आणि एका धक्कादायक सत्याचा उलगडा. अखेरीस तो दिवस आला. वेदना असह्य होत्या, पण माझ्या मनात एक अद्भुत शांतता होती, एका निर्णायक क्षणाची शांतता. काही वेळाने बाळाच्या रडण्याचा आवाज आला. डॉक्टरांनी सांगितलं, मुलगा झाला आहे. मी डोळे उघडले. माझ्या बाजूला अण्णा आणि वहिनी उभे होते. वहिनींच्या डोळ्यात आनंदाश्रू होते, पण चेहऱ्यावर स्वर्गसुखाची छा होती. त्यांनी माझा हात घट्ट पकडला. सुमन, तू आम्हाला जीवन दिलं आहेस, त्या गहिवरल्या. अण्णांनी माझ्या हातात पुन्हा त्या फ्लॅटच्या कागदपत्रांची फाईल दिली. तुझ्या त्यागबद्दल आम्ही तुझे खूप आभारी आहोत, ते म्हणाले. मी ती फाईल परत केली. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण ते दुःखाचे नव्हते, तर एका मोठ्या ओझ्याखाली दबलेल्या मनातून मुक्त होण्याचे होते. मला हे नकोय अण्णा, मी म्हणाले. मला फक्त एकच गोष्ट हवी आहे. अण्णा आणि वहिनींनी एकमेकांकडे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होतं. काय हवंय तुला सुमन? अण्णांनी विचारले. मी बाळाकडे पाहिले.
त्याचे छोटेसे हातपाय आणि निरागस चेहरा पाहून माझे हृदय भरून आले. माझ्या डोळ्यासमोर तो फ्लॅट नाही, तर गेल्या काही महिन्यांपासून माझ्या मनात दडलेले ते रहस्य तरले. मी खोल श्वास घेतला, जणू काही काळ थांबला होता. माझे ओठ थरथरले, पण मी ते सत्य बोलण्याचा निर्णय घेतला. हे बाळ, हे खरं तर आपलं नाही. म्हणजे हे बाळ तुमचं जैविक बाळ नाही, मी थरथरत्या आवाजात म्हणाले. हे बाळ माझं आहे. अण्णा आणि वहिनींच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. ते पूर्णपणे हादरले होते. त्यांच्या डोळ्यात आधी अविश्वास, मग वेदना आणि शेवटी एक प्रकारचा संताप स्पष्ट दिसत होता. काय बोलतेय सुमन, वहिनींनी कुजबुजले. त्यांच्या आवाजातला कंप मला स्पष्ट जाणवला. मी रडत रडत पुढे म्हणाले, त्या दिवशी जेव्हा डॉक्टरांनी तुमचं स्त्रीबीज आणि शुक्राणू घेतले, तेव्हा काहीतरी गडबड झाली होती. मला माहीत नव्हतं की ते डॉक्टर खरे आहेत की नाही. त्यांनी मला एक वेगळा फॉर्म भरायला लावला आणि सांगितलं की तुमच्या जैविक पेशी नीट काम करत नाही, त्यामुळे दुसऱ्या दात्याचा वापर करावा लागेल. मी तुम्हाला निराश करू इच्छित नव्हते म्हणून मी हे रहस्य लपवून ठेवले. हे बाळ, हे माझं आणि एका अनोळखी दात्याचं आहे. क्षणभर तिथे भयाण शांतता पसरली. ती शांतता इतकी दाट होती की मला माझ्या हृदयाचे ठोके स्पष्ट ऐकू येत होते. अण्णा आणि वहिनींनी एकमेकांकडे पाहिले, त्यांचे चेहरे पांढरे पडले होते. मला वाटलं की आता ते मला या घरातून हाकलून देतील, माझ्या या चुकीची शिक्षा देतील. पण तसं झालं नाही. अण्णांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला. त्यांच्या डोळ्यात आता दुःख होतं, पण त्यासोबत एक प्रकारची समजून घेण्याची भावनाही होती. सुमन, ते शांतपणे म्हणाले, तू हे का लपवलंस? मला भीती वाटली, मी म्हणाले. मला वाटलं की तुम्ही मला स्वीकारणार नाही आणि मला या बाळाला गमावण्याची भीती वाटली. मला माहीत होतं की हे बाळ तुमचं जैविक बाळ नाही, पण मी याला माझ्या पोटात वाढवलं आहे. मी याच्यावर प्रेम केलं आहे, एका आईसारखं. वहिनींनी माझ्या डोळ्यात पाहिले. त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आता ते दुःखाचे नव्हते. त्यांच्या चेहऱ्यावर मायेचा भाव उमटला. म्हणजे हे बाळ तुझं आहे, त्या म्हणाल्या. नाही, मी म्हणाले, हे बाळ आपलं आहे. आपलं तिघांचं. मी बाळाकडे पाहत म्हणाले, मला फक्त या बाळाची मावशी म्हणून जगायचं आहे. मला त्याला दुरून का होईना, पण मोठं होताना पाहायचं आहे. त्याला माझं प्रेम द्यायचं आहे, त्याला मायेने कुरवाळायचं आहे. मला या घरात त्याच्या जवळ राहायचं आहे. मला फक्त मावशीचा हक्क हवा आहे. मला तुमच्या कुटुंबाचा एक भाग व्हायचा आहे. अण्णा आणि वहिनींच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांना माझ्या निस्वार्थ प्रेमाची, त्यागाची आणि या बाळावरील अतूट मायेची जाणीव झाली. ते निःशब्द झाले होते. त्यांनी मला बाळाला हातात घेण्यासाठी दिलं. मी त्याला माझ्या कुशीत घेतलं आणि त्याच्या कपाळाचे चुंबन घेतले. त्या क्षणी मला 1 कोटी रुपयांपेक्षा जास्त किमतीच्या फ्लॅटपेक्षाही मोठी किंमत मिळाली होती. मायेचं नातं, एक कुटुंबाचा अविभाज्य भाग असण्याचा हक्क आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या मनावरचं ओझं उतरलं होतं. अण्णा आणि वहिनींनी मला त्यांच्या कुटुंबात स्थान दिलं. मी त्यांची मोलकरीण राहिले नाही, तर त्या मुलाची लाडकी मावशी झाले. आज तो मला मावशी म्हणून हाक मारतो आणि मी त्याच्यासोबत प्रत्येक सण, प्रत्येक वाढदिवस साजरा करते. एका मोठ्या किमतीची ती जबाबदारी आता आमच्यासाठी एका पवित्र नात्याची आणि अतूट विश्वासाची कहाणी बनली आहे, ज्यात एका दडलेल्या सत्याने आम्हाला अधिक जवळ आणले आणि एका अनोख्या कुटुंबाची गाथा लिहिली.